नमस्कार, D T news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काल नांदेड जिल्ह्यामधल्या मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य असा पक्षप्रवेश सोहळा झाला. या पक्षप्रवेश सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांची उपस्थिती होती आणि त्याचबरोबर राज्यमंत्री इंद्रनील नाईक हे सुद्धा या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी चव्हाणवाडी येथे आले होते. काल इंजिनियर शेषराव चव्हाण यांच्यासह शेकडो लोकांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. अत्यंत दिमाखदार असा हा पक्षप्रवेश सोहळा काल चव्हाणवाडी येथे झालेला आहे. सुरुवातीला मंचावर गोरबंजारा संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे नामदार अजित पवार यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्याचबरोबर राज्यमंत्री इंद्रनील नाईक व अन्य जी पाहुणे मंडळी या विशेष अशा पक्षप्रवेश सोहळ्याला चव्हाणवाडी येथे आली होती, त्यांचंही अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं.
हा प्रवेश होतोय. श्री संतोष राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य, नांदेड.
चव्हाणवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असा हा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक असा सोहळा संपन्न झाला.
यांचा पण या ठिकाणी
विलास आडे, D T news Marathi, Nanded.
हे आहे डी टी न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.